मित्रांनो, घरांच्या विक्रीत ही देशातील सात महानगरांमध्ये चौदा टक्के घट नोंदवण्यात आली आहे. ॲनारॉक या ग्रुपने देशातील सात महानगरातील घरांच्या विक्रीचा तुलनात्मक अभ्यास केला. त्यात त्यांना सात महानगरं मुंबई, पुणे, बंगळुरू, दिल्ली, हैदराबाद, चेन्नई, कोलकाता येथील घरांच्या नोंदणीमध्ये चौदा टक्के घट झाल्याचे निदर्शनास आले आणि पुणे आणि मुंबईत ही घट अनुक्रमे वीस आणि अठरा टक्के आहे. आता हे कशामुळे घडले? तर जागतिक पातळीवरील भूराजकीय तणाव, I T क्षेत्रातील कर्मचारी कपात, आयात शुल्काचा वाद प्रतिकूल झालेला आहे. म्हणजे अमेरिकेने जे टेरिफ लावले, त्याच्यानंतर I T क्षेत्रात जे मंदीचं वारं वाहत आहे, कर्मचारी कपात केली जात आहे, कर्मचाऱ्यांना अपॉइंटमेंट दिल्या जात नाही आहे, त्यांचे फक्त इंटरव्ह्यू घेऊन त्यांना वेटिंगवर ठेवलं जात आहे, किंवा कर्मचाऱ्यांना मिळणारे जे विविध भत्ते किंवा मानधन आहे त्याच्यामध्ये कपात आहे. त्यामुळे पूर्वी एवढं काय म्हणतात त्याला फार चांगलं असं सुगीचं वातावरण I T क्षेत्रात राहिलेलं नाही आहे. बाहेरच्या देशांमधील सुद्धा कामाच्या व्यवसायाच्या संधी कमी झालेल्या आहेत, त्यामुळे भारतातलं काम कमी झालं आहे, त्यामुळे उत्पन्न कमी झालं आहे, त्यामुळे I T क्षेत्राला मिळणाऱ्या पॅकेजवर परिणाम झाला आहे आणि त्यामुळे पुणे मुंबईतील घरांच्या विक्रीला घरघर लागलेली आहे. त्यामुळे दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसचा जो तुलनात्मक अभ्यास ॲनारॉक ग्रुपने सात महानगरांचा केला, त्याच्यामधून ह्या धक्कादायक बाबी उघड झालेल्या आहेत. आणि हे सगळं आपण ह्याच्यासाठीच अभ्यासतोय की आपण महानगरं महानगरं अशी झाली म्हणतो, पण त्या महानगरांमध्ये सगळा श्रीमंत, अतिश्रीमंत आणि I T क्षेत्रामधील लोकांचाच बोलबाला आहे का काय, असं सगळं वातावरण या इथे निदर्शनास आलेलं आहे. आणि जेव्हा आपण दोन हजार चोवीस पंचवीस अशा पद्धतीने गेल्या पाच वर्षांचा अभ्यास करतो, तेव्हा गेल्या वर्षी जर गेल्या वर्षीसुद्धा वीस टक्के घर नोंदणी कमी झाली असली, घट झाली असली त्याच्यात, तरी गेल्या सलग पाच वर्षाचा अभ्यास केला तर पुण्यात गेल्या पाच वर्षात घरांच्या किमतीत चव्वेचाळीस टक्के वाढ झाल्याचं निदर्शनास येत आहे. म्हणजे आपण घरांच्या विक्रीत घट झाली हे चोवीस पंचवीसची संख्याशास्त्रीय माहिती याची तुलना करून अभ्यास करतो, परंतु दोन हजार सव्वीसमध्ये म्हणजे दोन हजार सव्वीस सुरू होताना दोन हजार पंचवीसची शेवट आणि त्याच्या अनुषंगाने गेले पाच वर्ष म्हणजे दोन हजार एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीस ह्या पाच वर्षामध्ये पुण्यातील घरांच्या किमतीत चव्वेचाळीस टक्के वाढ झालेली आहे. आणि पुण्यातील घराची सरासरी किंमत ही अठ्ठ्याहत्तर लाख सेवन्टी एट लॅक्स झालेली आहे. आणि हे CREDAI C R C R E मॅट्रिक्सच्या अहवालातून समोर आलेलं आहे. CREDAI PUNE METRO आणि सी आर ई मॅट्रिक्सने पुणे आणि पिंपरी चिंचवड आणि जिल्ह्यातील गृहनिर्माण क्षेत्राचा दोन हजार पंचवीसचा अहवाल नुकताच जाहीर केलेला आहे. आणि या अहवालानुसार पुण्यात गेल्या वर्षी एक्क्याऐंशी हजार घरांची विक्री झाली. त्याचं एकूण व्यवहार मूल्य त्रेसष्ट हजार कोटी रुपये होतं. पुण्यात दोन हजार एकवीसच्या तुलनेत गेल्या वर्षी घरांच्या विक्रीत एकोणीस टक्के तर एकूण व्यवहार मूल्यात एकाहत्तर टक्के वाढ झाल्याचं नोंदवण्यात आलं आहे. गेल्या वर्षी एक ते दोन कोटी रुपये किमतीच्या चौदा हजार घरांची विक्री झाली. त्याचवेळी दोन कोटीहून अधिक किमतीच्या दोन कोटी रुपयाहून अधिक किमतीच्या तीन हजार तीनशे घरांची विक्री झाली. पुण्यात दोन हजार एकवीसपासून एक ते दोन कोटी रुपयांच्या घरांच्या विक्रीत चार पटीने वाढ नोंदवण्यात आलेली आहे. म्हणजे दोन हजार एकवीस साली एक ते दोन कोटी रुपये किमतीचं घर दहा घरं विकली गेली असतील तर दोन हजार सव्वीस सुरू होताना ती चाळीस विकली गेलेली आहेत, म्हणजे चारपट वाढ झालेली आहे. पुण्यात गेल्या वर्षी घरांची सरासरी किंमत ही अठ्ठ्याहत्तर लाख सेवन्टी एट लॅक्स ही निर्माण झालेली आहे आणि घरांच्या किमतीत गेल्या वर्षी चव्वेचाळीस टक्के वाढ झालेली आहे. हे जरी खरं असलं तरी त्या त्याचं दुसरं दुःखद बाजू अशी आहे की मोठ्या घरांना प्राधान्य आणि म्हणजे मोठ्या घरांना म्हणजे अकराशे बाराशे स्क्वेअर फीट या घरांना प्राधान्य मिळत आहे, कारण त्यां त्या घरांच्या किमती परवडतील असे श्रीमंत अतिश्रीमंत लोक, मध्यमवर्गातील उच्च मध्यमवर्ग लोक लोक पुण्यात घर घ्यायला प्राधान्य देत आहे. त्यामुळे जास्त चौरस फूट क्षेत्रफळ असणारी घरं, प्रति चौरस फूट वाढलेले दर यामुळे घरांच्या सरासरी किमतीत वाढ झाली आहे असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आणि हे सगळं धक्कादायक आहे. अठ्ठ्याहत्तर लाखाचं घर गरिबाला कसं परवडणार? आता एक ते दोन कोटी, दोन ते तीन कोटी, तीन ते चार कोटी अशीच जर घरं जर निर्माण झाली तर गोरगरीब मध्यमवर्गीय गटातील ज्यांना साडेपाचशे सहाशे स्क्वेअर फुटाचं घर घ्यायचं आहे, जे पंचवीस ते तीस लाख, तीस ते पस्तीस लाख एवढ्या रकमेचं आहे, ते कुणी निर्माण करायला हवं का सगळ्यांनी झोपडपट्टी पुनर्वसनाचाच आधार घ्यावा? त्याच्यामध्ये गोरगरीब सर्वसामान्यांना घरं मिळणार नाही, त्याच्यासाठी जे पात्र ठरतील त्यांनाच घर मिळणार आहे. त्यामुळे हे सगळं अभ्यासलं तर आपल्याला गोरगरिबांच्या घराच्या स्वप्नाबाबत आपण साशंक होऊ, आपल्या मनात भीती निर्माण होईल की ह्यांना घरं मिळतील का नाही.
गेल्या वर्षी जी एकूण घरांची जी विक्री झाली त्याच्यामध्ये एक कोटी रुपयांपेक्षा कमी किमतीच्या घरांचं प्रमाण अठ्ठ्याहत्तर टक्के आहे. त्यात पन्नास लाख पन्नास लाख रुपयांपेक्षा कमी आणि पंच्याहत्तर लाख रुपयांपेक्षा कमी किमतीच्या घरांचा वाटा हा घटलेला आहे. आणि विकसक काय म्हणतो, छोट्या क्षेत्रफळाची जास्त घरं बांधण्यापेक्षा मोठ्या क्षेत्रफळाची काही घरं बांधूया आणि त्याच्यातूनच आपला पैसा वसूल करूया. त्यामुळे विकासकांकडूनही मोठ्या घराच्या प्रकल्पांना प्राधान्य दिलं जात आहे. गेल्या वर्षी नवीन घरांच्या पुरवठ्यात तीन बी एच के, तीन बेडरूम हॉल आणि किचन असलेले आणि चार बी एच के, चार बेडरूम आणि हॉल किचन असलेल्या घरांचा वाटा हा वीस टक्क्यांवरून एकोणतीस टक्क्यावर गेला, म्हणजे नऊ टक्के वाढ झाली. एक बी एच के, एक बेडरूम हॉल किचन ह्या घरांचा वाटा पंधरा टक्क्यावरून अकरा टक्क्यांवर आला, म्हणजे चार टक्के खाली आला, असं ह्या अहवालात नमूद आहे. हे सगळं धोकादायक आहे, हे सगळं क काय म्हणतात त्याला, दुःखद आहे आणि काळजी करावी असं आहे. गोरगरिबांना महानगरांमध्ये स्थान नाही आहे का? गोरगरिबांनी जगायचं नाही का? त्यांच्या घरांचं स्वप्न पूर्ण कधी होणार? त्यांच्या लेकराबाळांनी चांगल्या घरात राहायचं नाही का? चांगल्या सदनिका असतील, चांगली गृहनिर्माण संस्था असेल, भले ती बारा लोकांची, चौदा लोकांची, वीस लोकांची असेल, मोठमोठ्या टाउनशिपमध्ये त्यांना स्थान नाही, मोठमोठ्या काय म्हणतात त्याला गृहनिर्माण संस्थांमध्ये त्यांना स्थान नाही. मग छोट्या गृहनिर्माण संस्था असेल जिथं पाणी आहे, लाईट आहे, सांडपाण्याची व्यवस्था आहे, पार्किंग आहे, अशा घरांमध्ये अशा घरांची सुद्धा निर्मिती व्हायला हवी. पाचशे स्क्वेअर फूट, सातशे स्क्वेअर फूट, सहाशे स्क्वेअर फूट अशी गरिबांसाठीची घरं त्यांना स्वस्त दरातला कर्ज पुरवठ्यासह आणि सुरक्षित, कायदेशीरदृष्ट्या योग्य अशा आपण काय म्हणतो त्याला करारनाम्यासह, वकिली माहितीसह मिळायला हवी, ज्याच्यात कुठलीही फसवणूक होणार नाही, असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. असे वेगळ्या वाटेवरचे गोरगरिबांसाठीचे महत्त्वाचे मध्यमवर्गाचा विचार करणारे वेगळे व्हिडिओ, वेगळे विचार ऐकण्यासाठी तुम्हाला माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, या चॅनलशी जोडलेले राहा. तुमच्या मित्रपरिवार, आप्तजन, स्नेहीजन यांच्या व्हॉट्सअप अकाउंटला माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक पेस्ट करायला विसरू नका. त्यांना म्हणावं मी भेट दिलेली आहे तुम्हाला या चॅनलची लिंक, आणि त्यांचं काय मत येतं हे मला सुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. या नोटवर तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.